नाही मारायचे आपल्याला.
नाही ना बाई बाजूला बसते ना आता.
मग तू सरक तिकडे मी येतो बरोबर हा.
खतरे बाई यांची.
ए मी काय म्हणतो आता मी तुला रात्री पण तो विषय सांगितला पण म्हणलो रात्री तुला झोप लागेल का काय त्याच्यामुळे आहे ना आता जरा निवांत सांगतो.
हा हा हम्म.
आपली ती फिंदरी आहे ना तिनं काय झक मारलेली आहे हे तुला माहिती आहे मला माहिती आहे.
हा हा ना हो हा
अशी झक तिनं मारायला नको होती.
हा ना हो.
तरी पण आपली समाजामध्ये इज्जत जाऊ नये म्हणून काय करायचं आपल्याला तिचीवाले आहे ना दोनाचे चार हात करायचे आणि दिपोळी झाल्यावर दोन दिवसांनी तारीख पण धरली.
मग हा भरली का बरं झालं बाई देव पाव हा.
धरली. दिपोळी झाल्यावर दोन दिवसांनी तिचं वाजून टाकायचंय.
अं, पण मग तिला सांगितलं का
अरे तिला सांग तिला सांगितल्यावर मग ती उलट सावध होईल ना तिला काही सांगायचं नाही आपण आपलं काम करायचं.
हम्म, हम्म. म्हणजे तवर जवळ
आणि तिला ती आपली लायकी जाईल ना सगळी.
माझं काय मत होतं
मला सांग तू पोटामध्ये तिला नऊ महिने वागवलं ना नऊ महिने दिवस तू म्हणजे ते काय म्हणतात त्याला नऊ महिने तू त्रास सहन केला काय सहन करती ती माऊली तुला माझ्यापेक्षा जास्त माहिती.
बरोबर आहे, बरोबर हम्म. हा बरोबर आहे, चालेल चालेल
मग आता तिच्यावर तू दोन महिने लक्ष ठेव.
हम्म.
तिला फार तर लग्नाच्या आगल्या दिवशी जरी माहीत झालं तर हरकत नाही.
हा हा
नाही तर तू जर काही बोलली ना बाई तो लग्न जमलं तू दिपोळी झाली तारीख येते गुंगारा मारील पळून जाईल आणि बॉम्बट्या मारायची वेळ येईल आपल्यावर.
मी काय म्हणते एवढे दोन महिने चार महिने नका करू एवढ्या आठ दिवसातच करून घ्या बाय पैसे पाहायचे नाही कुठं काही पाहायचं नाही आपल्याला कुठं दोन महिने नाही बाई ती राखण राहू शकत
हा. हम्म. हम्म. अगं पण मी लॉन्च बुक केला त्याला
ते काहीच कुठं नाही करू नका तुम्ही एक मिनिट ऐका माझ्यावर
नाही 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 हरकत नाही हरकत नाही तू आहे ना लक्ष ठेव फक्त दिपोळी झाली दोन महिन्याने लग्न आहे आणि दिपोळी अजून आहे ना या पोळी आहे.
हा
म्हणजे दोन महिने तू तिला हे कर दोन महिने नाही एक पंधरा तीन वार जरी तिला अगोदर समजलं काही करू शकत नाही ती.
तुम्ही कधी ऐकलंय का कधी माणसाचं तेव्हा तुमचं आज लय कौतुक वाटायचंय माणूस म्हणतं जाईल डोळ्यात काजळ भरून त्याच्याऐवजी तुम्ही म्हणा दोन महिने नका तुम्ही एवढे दोन चार दिवसात द्या वाजून
माझ्या अगं मला धूमधडाक्यात लग्न करायचंय ना तिचं नाही नाही नाही
ते जाऊ दे ते धुमधडाक्यात धुमधडाक्यात करत सर पोर लावील नाकाला काजळ
नाही लावणार नाही लावणार मी आहे ना बँजोवाल्याला सांगितली तारीख लॉन्सवाल्याला सांगितली जेवण जो आचेरी आहे ना राजस्थानी आचेरी लावला पाची पकवानाचं जेवण करायचंय हे बाय राग हा चार दिवसाचा राहतो त्या लेकराचं आपण येडवाकडं लग्न करून जर दिलं ना तर आपल्याला पस्तावा येईल.
बसा मग तेच करू हा. हम्म. हा.
मी पटकन ना याला कॉल करते. हे कसे दोन महिन्यात लग्न करून देते आता बघतेच मी. मी काय लग्न करणार नाही. माझ्या जो पसंतीचा आहे त्यासोबतच लग्न करून मी. बोलते त्याच्याशी आता. उचल ना बाई पटकन. ह्यो पण आहे ना या असंच करतो आणि टायमाला फोन उचलत नाही. कट कशाला करत असेल बरं आता.
हॅलो कुठे आहे रे
हॅलो बाहेर आहे.
बाहेर कुठे
आलोय बाहेर बोल ना.
बाहेर आलाय नाही मला तुला आताच्या आता भेटायचंय काय नाही मी लय टेन्शन मध्ये आहे.
काय झालं काय? का बरं?
एक काम कर तू तू ये ना तुझ्या घरातून बॅग घे आ- तू फक्त बॅग घे कपडे घे मी माझी बॅग भरून आणते आपण कुठेतरी पळून जाऊ
काय करायचं बॅग आणून? पळून जायचं?
हा
अरे बापरे.
अरे बापरे म्हणजे काय तुला लग्न तुझ्यासोबत
आधी बघ बघू ना आपण भेटू ना.
बरं ठीक आहे लवकर भेट तुला टेन्शन मध्ये होते यार ल- लवकर चला आता हा येऊ राहिला मी जाते आता
हा येतो. येतोय येतोय.
काय रे कुठे चाललंय
काय नाही काम होतं थोडं.
आता कुठं
ए मित्रांनी बोलावलं होतं पाच मिनिटात ये म्हणे अर्जंट.
अरे काय जरा चारा पाणी केलाय का तो
हा केले ना. सांगितलंय घरी ते करून देतील. मला थोडंसं अर्जंट काम होतं.
म्हणजे घरी कोणाला सांगितलं
घरच्यांना सांगितलं आई ते बाबा ते आहे ना घरी.
हा का
हा.
मग लवकर ये हा हा लवकर ये.
हा आलो मी पाच मिनिट थोडंसं अर्जंट काम आहे येतो मी.
ये पोरे मावाला अडचण आहे कधी एवढं अर्जंट जात नाही मग मित्र का चाललंय म्हणतोय पण मग काही लपड बिपड नाही केलं काही पोरे ना अजून तर काही करेल नव्हतं पण अजून तर काही समजायला नाही. पण लय स्पीडने चाललं बघ बरं समजायला तर घरी आलं काय काय नाही.
जग साहेब लय वाढले हो लपडे पोरा पोरीचे लपडे आपल्या गावात
बोला काय हा हा गावात वा काय
लपड
कुठं
सरपंचाच्या पोरीच हा बाबरावच्या पोराची जंगाट
हा का काय चावला तो
जंगाट
झालं अजून एक लपड वाढलं गावात त्याला हा ना मग आता पोर त्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे पोर तरी काय करते ना आता पुरीच भेटत नाही याच्यामुळे ते प्रमाण वाढ मी याच्यावर स्टडी केला आता समाज पाहते नाही काही नाही कोणी कोणाची पोरगी पळू राहिली
हा अहो आपल्या गावात लय लपडे नशीब तुम्हाला पोरगी नाही हं. हा ना. कवर करते है. कोणी कोणाची नाही पण अहो पण ते पळणं विशेष नाही वाटत मला सरपंच जी गेली ते विशेष वाटत आणि अहो, त्याचा माणूस आहे पण बाबरावच पोरग त्याच्या सोबत हा बाबरावचेच पाच लपडे तुम्हाला तर माहितीच आहे.
बरं मग मग सरपंच काय माणूस नाही काय म्हणजे या बाबरावचं पोर ते एवढं बाबराव फलटूस त्याचा पोरे पण टुसच असेल ना
हा सारखे बापले पण सरपंचाची गेली ना
इज्जतच गेली आहे ना आपल्या गावाचं नावच गेलं पण आहे ना जाऊ द्या मरू द्या, आता आपल्याला काय करायचं आता आपण काय करू शकतो याला आपण नाही करायचं बघ दोघांनी हे असे लपडे बिपडे आपल्याला गावात कसं मान आहे पाहिलं ना?
हा नाही बाबा आपले नाही नाही आपण नाही करणार बाबा मग तुम्हाला सांगतो लय मान तुम्हाला
हा. हा मागातल्या मागातल्या देते आपल्याला काढून पैसे गावात लोक.
काय हा.
काय ग
अं, काय नाही ग मम्मी बोल ना नाही ग थोडं काम आहे मैत्रिणीकडं तिकडे चालले
कुठं चालली तू आता तू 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 काल मैत्रिणीकडे गेली होती परवा दिवशी मैत्रिणीकडे गेली होती बॅग घेऊन कशाला चालली तू
अगं बॅग थांब ना हा, म्हणजे मी फक्त चालली तिच्याकडं लगेच येणार संध्याकाळी थोडं फिरायला जायचंय आम्हाला आ, पावसाळ्याचे दिवस चालू आहे ना त्र्यंबकेश्वरला फिरायला चालू आहे त्र्यंबकेश्वरला जायचंय
हा. काय आहे त्या बॅग मध्ये हा मला तर तो वातावरण काय आज वेगळं दिसत
अगं मग आंघोळ करू- केले ना तर
काय काय गप्पा चालल्या मायलेकीच्या हा.
ओ ही कुठं चालली बॅग घेऊन चालली ती विचारलं ती म्हणे मैत्रिणीकडे चालली अहो ती बॅग तर
कुठं चालली बॅग मग तिला विचारलं कुठे चालली
पप्पा ऐका ना विषय काय झाला माहितीये का म्हणजे माझी मैत्रीण आहे ना तर
किती भरेल आहे?
हम्म.
आता हे पावसाळ्याचे दिवस चालू आहे मग आम्ही चालू धबधब्यावर त्र्यंबकेश्वरला तर मग तिकडं अं, कपडे बिपडे चेंज करायला लागलच ना आता भिजले भिजल्यानंतर तर मग ते कपडे घेऊन चालले मी.
हा हा हा. बेटा धबधब्याचं नाव काढलं ना तू काल परवा तो व्हॉट्सअप बघितला का तुला दाखवतो मी एक मुलगी अशीच तुझ्यासारखी आहे ना ऐक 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 काय आहे, आनंदाच्या भरामध्ये आहे ना काही समजत नाही आपली शेल्फी करतो आणि त्या मुलीचा आहे ना मृत्यू झाला तिला पोलीस लोक अजून शोधू राहिले तुझ्या पाया पडतो आता बाप असताना मी पाया पडतो म्हणतो तू घरात चाल.
हम्म. नाही आम्ही लांबून व्हिडिओ बनवू पप्पा प्लीज प्लीज एवढा वेळ जाऊ द्या
तिला जाऊन देऊ नका जाऊन नका देऊ मला वेगळं
नाही हा?
मला जायचंय
चिडून
नाही नाही नाही. ऐक ऐक तू घरात चालत
जायचंय मला जायचंय मी बोललो ना मी येणार बोललो ना पाच सहा वाजेपर्यंत येऊन जाईल लगेच पाच सहा वाजेपर्यंत हा
हा नाही तुला त्या सगळं महत्वाचं बोलायचंय मला चाल घरात
नाही मी येणार नाही मला जायचंय मा- मला जायचंय
हं. हा माझ सांगा ना बरं आता ह्या बाई तू एकदम महत्वाची बोलली म्हणजे मीच म्हणणार होतो तुला किती वेळ लागेल जायला ह्या बाई आता वाजले नऊ हा आणि त्र्यंबकेश्वरला जायला दोन घंटे लागत आहे म्हणजे दहा अकरा अकराला पोहोचली ना बारा एक पर्यंत आणि संध्याकाळी पुन्हा दोन तासात घरी ये किती वाजेपर्यंत येशील ठीक आहे वाटलं तर स्पेशल रिक्षा कर मला फोन कर मी जरी नसलो ना अं, असलो घरी तर तुला घ्यायला येईल आणि
मी पाच वाजता येईल
आणि टाइमपास करू नको हा आणि फोन बंद करू नको फोन केला तर फोन उचली जा जाय जराशी ही फोन उचलीत नाही बरं का मी आताच सांगते तुम्हाला
हा ठीक आहे हे पाचशे रुपये
पैसे आहे माझ्याकडे राहून द्या
अगं राहू दे वाढवा हा हा, ये मग
ठीक आहे चालेल. येते मग हो बाय
काय म्हणले ते लक्षात आहे ना फोन उचलीत जाय मी कुठं तरी चुना लावायला चालली बरं का
बाय हिच्या मनात आहे ना असंच येतं बाय बाप्पा
अगं नको ग का ना जा ठीक ओके चल चाल मला वाढून दे ग जाऊ दे अगं.
तुम्ही जाऊन दिलंय पुरीला हा.
बाई आता किती वेळ झाला त्याची वाट बघते लवकर ये ना बाबा एक ते फोन पण बंद करून ठेवला आणि टायमावर इतकं टाइम लावता का
अगं, तिकडून आलो
इकडून आला आणि तिकडून आला
अगं मला मा बापाने अडवलं होतं
तुझ्या बापाने अडवलं होतं मला पण माझ्या मम्मी पप्पाने अडवलं होतं मी किती खोटं बोलून आले तुला माहिती आहे का काही तुला माहिती आहे माझं दोन महिन्यात लग्न करून देणार आहे आपल्या पळून जायचंय
हा, बोल काय काय हा ए काय बोल राहिली तू
मी घरी थांबू शकत नाही आता ते कोणत्या पण मिनिटाला कोणत्या पण टायमिंगला ते पाहुणे बोलून घेऊ शकतात माझ्या बापाला कळणार.
आणि तुझ्या बापाला कळालं मग?
आहे गावाचे ते मग
असू दे ना तू माझ्यावर खरं प्रेम करत नाही का मग?
करतो ना पण मग तुझा बाप सरपंच आहे गावाचा
मग प्रेम करताना हा विचार केला नव्हता का
अगं ते ठीक आहे पण पळून जायचंय
तेव्हा तर लय हौस वाटत होती मी सरपंचाच्या पोरीसोबत अखेर केलंय
पूर्ण गावात चर्चा होईल गावातले लोक नावं ठेवतील तुझ्या बापाला हा.
मग तुला नक्की यायचंय का नाही यायचंय
अगं पण विचार कर थोडासा तू.
विचार कर ना हे बघ तू जर नाही कधी आता माझ्यासोबत नाही आला ना तर मी अक्षरशः ना तिकडे ते नदी ना नदीत जाऊन जीव देईन
तू काय जीव बिव देऊ नको बस बाई चल जाऊ आपण बस
हा.
बस तुझ्या बापाला समजलं ना तुझा बाप बघल मी काय करायचं तुला तुझ्या.
काय बाब्याचा पोर आहे आणि सरपंचाची मुलगी आणि यांचं लफडं ऐकून हे तर पळून जाऊ राहिले त्या बाब्याला जाऊन सांगावं लागलं आता हे नक्की तेच आहे का बघूया बाब्याला जाऊन सांगतो मी
आईला परत सारा सकाळचा गेला अजून यायला आम्ही पावडं पावडं करतो तिकडे रानामध्ये पावडे इकडे बैलगाडी खाली ठेवलं हं? काय नाही पुरे अजून काय रे काय आता?
हो बापूराव तुम्हाला काय माहित झालं का अहो ते अं, सरपंचाची मुलगी आणि तुमचा मुलगा आयला पुन्हा कोणाच्या ते कोण सरपंचाची मुलगी आणि तुमचा मुलगा ते गाडीवर बसून गेले ना पळून आता हे मा- त्या रस्त्यात बघितले मी म्हणून पळत धावत पळत आलो की
हा. हा. काय बोलत आहे हा काय काय होतं
अहो ते तुमची मुल तुमचा मुलगा आणि ती मुल सरपंचाची पोर पळून गेले तुम्हाला माहित नाही
आणि ते काय पळून जाते
अहो, त्यांचं लपडं ना अख्ख्या गावाला माहिती आहे तुम्हाला माहित नाही का अहो, मी माझ्या डोळ्याने बघितलं गेले पळून गाडीवरती
नाही आपल्याला नाही माहिती अरे बापरे यायला आता ते सरपंच लय वाढवा
तर सरपंच आता तुम्ही बघा आता काय करायचं ते.
मग मला
म्हणून सांगितलं आता मी धावत पळत आलो जेवण पण नाही गेलो उपाशी पोटीच आलो पळत हा मी चालत आता तुम्ही बघून घ्या आता ते कुठं गेले पळून गाडी नंबर पण पाहिला नाही मी तर लांबूनच पळून चालली गेली मोटरसायकल होती स्कूटी होती ती हा म्हटलं पण पहिले तुम्हाला येऊन सांगावं म्हटलं बघून घ्या.
हा का गाडी मोटरसायकल होती का? स्कूटी होती पहिलं स्कूटी कोणाची? तुझं आता माझं डोकं फिरलं आता आईला ते आता सरपंच इतकं वाढवा आहे काय बोलावं आता त्याच्याशी हा आता त्याला जर म्हणायला गेलं ना तर अवघड होईल नाही तर काय ते पैसे केशी बानगड करी चला आधी त्याच्याच घरी जातो चला आता आहे ना त्याच्याच घरी जातो होय सरपंच इकडे काय करू राहिले या नालायक जावा तेच का हा?
का
दात पाहिजे जावले आता हा?
बाबूराव
गावाच्या चुकाच्या गोष्टी मारितो मी सरपंच ते करतो लाज नाही वाटत
हे बघा आता
ओ सांगा ना काय झालं काय झालं हो तुम्ही आवाज आवाज करत होते आज कसे काय कसे काय जात पाहती काय केलं मी अवदासा म्हणायला
काय सांगत तुला हा? दातच मारले ताले यायची अवदासा तीच का हा?
हे तो तापेल माणूस दिसतो शांत होय थोडीशी ह्या बाय तोंडात साखर आणि तो डोक्यावर बर्फ ठेव हा.
बाबूराव काय झालं अरे गल्ली बघू राहिली मला
काय गेली बघ गल्ली बघा तिला याची लाज वाटते ना बा अरे तू पोर बा पोराला घेऊन पळाली लाज नाही वाटत हा
तू तर खपाखप घोडे लावून राहिला माझ्या हिला अरे झालं का? हे तू ते
मी सांगितलं होतं पण तुम्ही डोक्यावर बसेल त्या पोरी हा?
तुमच्या पुरे होतं तुमचं ध्यान नाही का हा
अरे बाबूराव ध्यान ठेवून तर मी
कुठं खाती कुठं आगती कुठं मुतती हे पाहत रे तुम्ही
अरे बाबा ती त्र्यंबकेश्वरला जायले
आताच बाई पुढचा बोलत आहे की तुझ्या आईचा डायलॉग जावते सारे पोरं बिडवले गावातले हा? हा?
पुरीला पोरगा नाही पळणार पळवणार मग काय म्हातारा माणूस पळेल का रे
अव ते काय म्हणतात ते तुमच्या डोक्यात आहे का ते म्हणतात आपल्या पोरीनी पोरग पोर पोरग पळवलं यांच्या पोराने आपली पोरगी पळवली कशी काय येडे एक कशी काय झाली
अरे एकच झाला ना येडपट दोघायचं तुझ्या आईला या बाय
आईला तुम्हाला तुम्हाला कबा दोघांच्या आईच्या तडात ताट होईल हा?
कशी काय तडत ठेवी
या आईच्या गावाला हा?
हे ए तो रागाच्या भरात मुस्कट रंगील
हा?
काय का
मा सोन्यासारख्या पोराची नुसकार करून ठेवली हा बाट हा मा पोराला बाटा लावटला तुझ्या आईची
हा? तुमच्या पोराला येड होत का आमच्या पोराला येड होत तुमच्या पोरगा हिंडत होत
ए हे बाबराव ए तो पाया पडतो ए तुझ्या ए
हा? काय माहिती हा? हा? तुझ्या आईची आवत असा का हा?
ए ए तो पाया पडतो ए या बाय. ए बाबा शांततेत जे घडतं ना मी महात्मा गांधी भारताला स्वातंत्र्य भेटलं रे बाबा शांत होय तू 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 शांत होय बाबराव प्लीज प्लीज या बाय आणि अरे काय घडलं सांग या बाय तू ही पोरग
हा? अरे घडलं काय म्हणजे मा पोर काय बा त्या जातीचं नाही ते मग या गोष्टी या गोष्टी येते नाही मा पोराला हा?
ऐक ना ऐक ना करा मग काय झालं
काय झालं नाही नाही
याच्या आईचा नालायक जाऊ सरपंच याचे. अरे याच्या प- पुरीला मा पोर पळून गेलं माहिती का हा?
कोणाच्या
हि- हिच्या पुरीला मा पोर
तुम्हा ऐ
आमच्या पोरीने नाही नेलेलं
आ!
अ, तुमच्या
हं?
अरे तू गप्प बस, तू गप्प बस.
पोराला
कवर का बस कवर का बस चुकीची त्यांची वाली आपली चुकी आहे का
हो बाबराव माया लागेल ती
हा?
हा
माया लागेल ती तुमच्या पोराला अक्कल आहे का
हा? हा?
नाही नाही त्याचा पोरगा आहे.
अरे बा पोर रे आपल्या मा पोराला
पोरग तुमचं आहे का
मग
हिच्या पोराने पुरीने पळून गेलं
या बाय अरे बा
तुम्हाला तुम्हाला कळतं का तुमच्या पोराला वळण नाही लावता आलं का
हा
पोरगा नाही आमचा पोरगा यांचा आहे
पोरग तुमचं आहे मग तुम्हाला कळत नाही का त्यांच्या पोरीला हे केलं तुम्ही
मा पोरगा आहे अरे तिच्या पुरीने बा पोराला नेले पळून यायला कुठे आला तो तो तो- तो आज तुझा टो दिला आता
अरे
बाबराव आम्ही घरात जाऊ का दोघं जण
इकडे ये तो नको लपू.
भांड भांड का बरं करताय तुम्ही
हं?
या बाय भांडणामुळे माणसाची बुद्धी आहे ना भ्रष्ट होती रे बोलत नाही चुकीचे बोल
मा पोर दोन तिला पोर घरी नाही मला जेवण नाही गेलं माहिती का ए, ए, तुझ्या आई हं?
आज जेवण नाही गेलं तुका काय झोपत होत का काला आहे गो करतो तुला काय म्हणू तुला शिकत
हा?
ए तो पाया पडू का मी अरे गल्ली पाहू राहिली ना
कशाला पडता पाय तुम्ही पण पाहू द्या मारू द्या हा? यांना यांचं पोरग ताब्यात तुमचे तुमच्या पोराने आमची पोरगी पळवली
या बाय मी पाय
ए मी मी मला सोडा
आहे
मी बघितलं
यायच्या कंप्लेंट करतो.
नाही नाही
मी बघितलं पाहताय ना मी बघितलं
या बाय ए अरे गल्लीतले माणसं येऊ राहिले रे
जाऊ द्या जाऊ द्या
अहो अहो मी बघ
अय बाई तू एवढं बोलत तो पोराला
थांब, थांब.
ऐका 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 ऐका
वळण लावता आलं नाही का
मा पोरग नाही मा पोरगी आहे.
मी मी अहो मी बघितलं पाहता.
अरे गपलो बोल
पळून नेताय ना मी बघितलं पळून नेताय ना स्टँडवरती होती ती हो.
म्हणजे ए माझी पोरीला ओळखतो का तू अशी लुकडी आहे बा गोरटिली आणि हातामध्ये काळी बॅग होती बरं कुठं पाहिलं
लुकडीशी या गोष्टीली काळी बॅग होती बरोबर. स्टँडवर चालले होते ते पळून रस्त्याने
बरं ह्या बाबाचं म्हणणं आहे मा पोरग होतं त्या
मी काय म्हणतोय ओ
हा मग ते जोडी नव्हती एक मुलगा होता.
अच्छा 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 हा हा.
लग्न झालंय का तिथं लग्न झालंय
बरं ठीक आहे बाबा सांगितल्याबद्दल आभारी आहे भाऊ. हा? आता ए ए
नाही रे अजून.
लग्न नाही झालं
बाबूराव आता माझी खात्री झाली की माझी पोरगी नक्की तुझ्या पोराबरोबर एस टी स्टँडवर आहे
नाही मग ब- मी मला सांगा मी सांगत त्यांना अरे मी सांगत त्यांना कोर्ट मॅरेज करून या म्हणून मी सांगत जाऊ दे तुम्ही नका टेन्शन
पण तो पुरी झालं बा पोराला हा वय का
दात काढली का तू खुशाल
नाही ना
वय का
मी सांगतो कोर्ट मॅरेज
दात नाही काढले नाही नाही एक
नाही बाई, चल पोलीस स्टेशनला पहिला ये बाय चाल लोक ए चाल ग
तुम्ही ऐका भांडण नका करू संबंध जुळून घ्या
अरे बाबा. हा हे आवडलं रे मला
हा हा बरं झालं बरं झालं बरं का
हा संबंध जुळून घ्या
अरे या गाडीच्या कुठे करतो संबंध
अरे बा- ए ए आपण
कोण
हा
घर अरे घरात चाल ना आपण घरात बोलू ना
जाऊ द्या बाबूराव पुरी मिळत नाही घ्या संबंध जुळून.
अरे घा नाही
घ्या संबंध जुळून.
अरे मला बट्टा लागेल बाबा
का
काय नाही बाटा
मी
बट्टा लागत तुझ्या
आवरा.
चांगला वा- चांगला वागता माणूस आहे मी
पोराला पोरगी भेटत नव्हती
आईला यांचं डाच कसं बंद
काय नाही काय नाही सरपंच
ए मा दात मत करू तिचं कर
कशाला
मग तो हाताने बंद कर तिचं डाचं
ए नको न
दे पाठवून माग
तोंड बंद कर काय सांग
कोणाला
शिवून घेतो
तुला हे ए, तुला हे ऐकायचं होतं.
कोणाला
तुला जायचंय का त्याच्या घरी
तुला ह्या ऐकायचं कधी
मला काय जायचं त्याच्या घरी
मग तो पोरगा कुठे गेलं
ए अरे महापोर गे
मा पोर
ए ए दात नको काढू दात नको काढू मुसकडच थोडी तो आलं.
आ- अगं तो पोरग कुठे गेला म्हणून राहिलो
अहो काय असं ते तुम्ही हो बोलून घ्या तुम्ही आपसात
माझा पोरगा नाही माझी पोरगी होती.
या बा
तुम्ही बोलून घ्या भांडण बंद करा
ठीक आहे ठीक आहे ठीक
मी काय म्हणतोय जुळून घेऊ ना
काय असं तुम्ही बोलून घ्या.
आहे ए
हा जुळून
आता पोलीस स्टेशन चाल आपण कंप्लीट करू क्रॉस कंप्लीट करू तिला मिटून घेऊ म्हणजे त्यांच्या लग्नाचा विषय काढून घेऊ तुला
बाबा हा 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 हा
हा
आलं लक्षात क्रॉस
हा
आणि लग्न करून घेऊ
मिशिंग कंप्लेंट म्हणतात त्याला.
हा विषय कंप्लीट हा
घरी येऊन परत लग्न लावून देऊ आपण सगळे
अरे मग त्या मिशिंग
हा आहे का तयार तू
तू तयार आहे का पण
हा
हा आणि
अरे तो बायको संग लग्न करायचं म्हणून राहिलो तो तू तयार आहे का
ए
काय कळत का ते काय म्हणून राहिले मग मग हा बाबा काय
ए येडपट तसं नाही आणि कोण तो असा का लग्न करेल कोण तुला
ए इथं डाचर जावाय तिचे काय आता याला कोणी विचारील
म्हणतोय? मग
अरे तसं नाही म्हणत ए थांब रे थांब
घागरीवारी तोंडाचं
अहो तुमच्या मुलगीसोबत त्यांच्या मुलाचं म्हणजे मुला मुल- मुलाचं लग्न तुमच्या मुली संग करायचं हे बोलते ते यांचा गैरसमज.
रे ते अहो हाला अहो मी सर अहो देवा मी सरपंच मी
तुला समजायला पाहिजे ना
ए चाल रे.
ए मिसिंग कंप्लेंट करायची चल मिस
नाही नाही या या वयात हिला लग्न करायचंय का
नाही नाही आपण पोलीस स्टेशन जाऊ चला.
चल
चला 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 मिसिंग कंप्लेंट म्हणतात त्याला
चला चला.
चल चल.
मी ते बाई अजूनही चालू बरं का मिसेस मिसेस याच.
आहे की नाही नाही मिसिंग.